आदिनाथ मित्रमंडळ वेरल गोसाईवाडी. आम्ही दरवर्षी देवाच्या नावाने बाहेर पडतो. आमचा तमाशा असतो तो आम्ही देवाबरोबर 5 दिवस आमची घरं पूर्ण होईपर्यंत आम्ही देवाबरोबर फिरतो. आणि 2 दिवस अगोदर आम्ही घरातून बाहेर पडतो. भरणा नाका, भरणा नाक्यानंतर बाजार, बाजार घेऊन आम्ही घरी जातो. घरातून आम्ही होमावरती, होमावर होम झाल्याच्या नंतर आम्ही 5 दिवस देवाबरोबर असतो. हा, 5 दिवस असतो. नंतर जे आम्ही बाहेर पडतो ते फक्त पैशासाठी नाही, की देवाचे परंपरागत चालायला पाहिजे यासाठी बाहेर पडतो. आमचे लोक कोण रेल्वेमध्ये आहे, कोण एसटीमध्ये आहे, कोण कामधंदेवाले आहे, धंदेवाले आहेत, असे लोक आहेत. पण पैशासाठी वर नाही, हे देवा आणि परंपरागत चालावं यासाठी आम्ही हे करतो.
एकदा हे तुमचा हे म्हणा एकदा गाणं ऐका.
धन्यवाद.
माझी गुणाची आई मोठ्या मनाची, माझी गुणाची आई मोठ्या मनाची, गोलाय माझी गुणाची आई मोठ्या मनाची, गोलाय माझी गुणाची आई मोठ्या मनाची, माझी गुणाची आई मोठ्या मनाची, गोलाय माझी गुणाची आई मोठ्या मनाची, गोलाय माझी गुणाची आई मोठ्या मनाची, गोलाय माझी गुणाची आई मोठ्या मनाची. नवस केला पावन झाला, नवस केला पावन झाला, नवस केला पावन झाला, नवस केला पावन झाला. होळी पात्र गोळाईला, होळी पात्र गोळाईला, होळी पात्र गोळाईला, होळी पात्र गोळाईला. नवस केला पावन झाला, होळी पात्र गोळाईला. आठवण शिमग्या सणाची, आई मोठ्या मनाची, आठवण शिमग्या सणाची, आई मोठ्या मनाची.